नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की किंवा कोणत्याही देवाने सांगितलं आहे की आपण सकाळी सकाळी तुळशी मातेला, तुळशी देवीला पाणी का घालावे किंवा तुळशी मातेजवळ दिवा लावून त्या तुळशीजवळ 2 मिनटं का उभे राहावे, याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, जगातील कोणतीही वनस्पती असेल ती दिवसा ऑक्सिजन सोडते व रात्री कार्बन डायऑक्साईड आपल्या वृक्षामधून सोडते. अपवाद फक्त पिंपळ आहे. का? कारण पिंपळ हा वृक्ष रात्री ऑक्सिजन सोडतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी म्हटलं आहे की सर्व वृक्षात मी अश्वत्थ म्हणजे पिंपळ आहे, मात्र तुळस ही जगातील एकमेव अशी वनस्पती आहे की जी दिवसा ऑक्सिजन सोडते, रात्री कार्बन डायऑक्साईड सोडते व जे पहाट असते 3, 4, 5, 6 अशी जी ही पहाटचा वेळ असतो त्या पहाटेच्या वेळी 0.033% इतका ती ओझोन वायू सोडत असते. बघा, दिवसा तुळस ही ऑक्सिजन सोडते, रात्री कार्बन डायऑक्साईड सोडते आणि पहाटेच्या वेळी जो ओझोन वायू असतो तो ती पहाटेच्या वेळी 0.03% एवढा ओझोन वायू ती आपल्या म्हणजे तुळसमधून ती सोडत असते. म्हणून जो या वायूच्या संपर्कात जो मनुष्य येतो त्याला आपल्या मेंदूस म्हणजे सेरोटॉनिन नावाचे संप्रेरक मिळते आणि त्या मेंदूत सेरोटॉनिन नावाचे जे संप्रेरक आहे ते स्रवल्यामुळे मनुष्य हा दिवसभर प्रसन्न राहतो, आनंदी राहतो आणि त्याची जी काही रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते, बळकट होते. म्हणून आयुर्वेदानुसार असं सांगितलं आहे की तुळशीच्या सेवनाने सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग, मधुमेह, रक्तदाब, पोटाचे, किडनीचे विकार, तसेच कॅन्सर, स्त्रियांचे मासिक पाळीचे रोग इत्यादी रोग विशेषत्वाने स्त्रियांना वयाच्या 40शीनंतर जे हार्मोनल बदल होत असतात त्या इनबॅलन्समुळे होणारे जे रोग असतात त्यांना ते होत नाही. तसेच तुळशीतून जे काही निघणारे शुभ स्पंदनं असतात त्या स्पंदनांमुळे वातावरण हे शुद्ध होते. म्हणून पहाटेच्या वेळी तुळशी मातेजवळ जाऊन तिथं प्रार्थना करायची, थोडा वेळ थांबायचं, पाणी टाकायचे, दिवा अगरबत्ती लावून तुळशी मातेला नमस्कार करावा. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.